उरका ना बाई लवकर आहे, उचलून देता का वातावरण तुम्ही?
उचलून देता.
हा वाहाय आता तुला काय होत आहे का? हा बघ इथं समजा रेडी होऊन बसलं, ट्रॅक्टर बिक्टर लावलंय. चला लवकर.
मला उचलते का मुळे?
म्हणून उचलून द्या, दोघं जण द्या उचलून. तू बारकी आहेस म्हणा, मी वाहतो, मला मी मरू दे वाहून का नाही?
तुम्हाला नाही काय होत.
काय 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 माणूस चांगला आहे. आणि तू कोण आहेस?
मी बाई.
हे बाई. अरे चला द्या लवकर उचलून. बघा हे समजा हे झालं, चला लवकर. हा काय आणली आणली. अय कुलदीप उतर खाली. साक्षी तू हे करून द्या उचलून. चल लवकर खाली, चला लवकर. हे बघा आमचं एवढं तोडलंय, हे समजा माल झाला इकडं मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. ही ही मी बांधली लाईन, साक्षी लागली होती रडाय बांधताना, म्हणून मी लागले बांध लागलो हिला. अजून खासा आहे तोंडीवरी करून. काय का काय नाही. हा, द्या लवकर पटकन उचलून. चला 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 चला, मला नाही का ते.
अजून दुसरीकडे जायचंय.
चला चल लवकर उचलून द्या. हे उतर.
टाइमपास काय करता रे?
टाइमपास करत जाऊ नका असल्या कामात, लवकर उचलून जायचे आपल्याला. ए उतर खाली, वाहा मोया गपचीप. हा तुम्ही द्या दोघं उचलून.
MA 27 L 2843.
हा तसं म्हणायचं नाही का, 28 43 बी म्हणलं तरी जमतंय.
नाही नाही, ही घ्या आधी लाईन. तिकडे उचलीत जावा. अलीकडून या तुम्ही आणि द्या उचलून उचलून.
तुम्ही
हो, अलीकडून. ए, अलीकडून उचला.
हा द्या उचलून चला. मी बी वाहतो ना बाबा. गाव आहे, चला द्या उचलून. हा आता पटपट होत. चला पटपट भरून घ्या.
ए MH 28.
ए पटकन भरा.
MA 27 L 2843.